Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया तांदूळाचे पापड, तेही एकदम खुसखुशीत आणि तळल्यानंतर अगदी तीन चार पट फुलणारे. तर रेसिपी पूर्ण बघा. मी तर तांदूळ घेतले आहे. तांदूळ मी तीन दिवस भिजत घातले. रोज भिजवल्यानंतर याचं पाणी बदलत राहायचं, सकाळी पाणी बदलून घ्यायचं, दुसरं पाणी घालायचं. अशा प्रकारे तीन दिवस तांदूळ भिजवले. त्यानंतर एक दिवस उन्हात सुकवून घेतले आणि सुकल्यानंतर यामध्ये दोन चमचे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मोजून साबुदाणा घेतला आहे. दोन चमचे साबुदाणा घातला आहे. हे तांदूळ एक किलो आहे आणि रेशनचे तांदूळ आहे. त्यानंतर मी क तांदूळ दळून घेतले आणि दळल्यानंतर गाळून घेतले. बघा, मस्त असं बारीक पीठ तयार झालं आहे तांदूळाचं. त्यानंतर एक जाडबुडाचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घातलं आहे. दोन सारखे भांडे घ्यायचे. माझ्याकडे दोन सारखे ग्लास होते किंवा वाटी पण घेऊ शकता, फक्त त्याचा मोजमाप सारखं पाहिजे, कारण एका भांड्याने आपल्याला पाणी मोजायचं आहे आणि एकाने पीठ मोजायचं आहे. जेवढं मी पाणी घातलं होतं पातेल्यात तेवढंच इथं पीठ मोजून घेत आहे. असं अलगद पीठ भरून घ्यायचं, दाबून नाही भरायचं, म्हणजे आपल्या पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण सारखं राहतं आणि पीठ व्यवस्थित वाफून होतं मग आणि खिशीचे पापड व्यवस्थित तयार होतात. हे बघा, एक ग्लासभर पीठ मोजून घेतलं आहे मी आणि तेवढंच पाणी उकळायला ठेवलं आहे. तोपर्यंत इथं हा जो हे जे मशीन आहे पापड तयार करायचं ते तयार करून घेत आहे. याला मी हे हँडल लावून घेतलं आहे. जेव्हा आपण हे स्टोरेजला ठेवतो त्यावेळेस मी हँडल काढून ठेवते, कारण जागा कमी लागते त्यामुळं. हे अशा प्रकारचं हे मशीन आहे. पाच नंबरचं मशीन आहे. यामध्ये छोटी साईज पण मिळते. त्यानंतर पाण्याला उकळी आली होती, त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आहे. आपल्याला जेवढी खिशी घ्यायची आहे, जेवढं पीठ आटून घ्यायचं आहे त्याच मापाने मीठ घालायचं. एका ग्लासासाठी मी एक चुटकीभर चवीपुरतं मीठ घातलं आणि झाकण ठेवलं. तुम्ही या पापडामध्ये जिरेसुद्धा ॲड करू शकतात, पण आमच्याकडे हे पापड फक्त मीठ घालून केले जातात. आणि त्यानंतर मी ग्लास भरून घेतलेलं पीठ या पाण्यामध्ये घालून घेतलं आणि परत थोडा वेळ झाकण ठेवलं. एक दोन ते तीन मिनिटासाठी यावर झाकून ठेवायचं. आणि ज्यावेळेस पीठ पाण्यावर येऊन जातं त्यावेळेस याला घोटून घ्यायचं. एका हाताने पकडणी पकडला आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने व्यवस्थित हे पीठ घोटून घेत आहे. पीठ चांगलं घोटायचं म्हणजे यामध्ये गिठोळ्या राहायला नको. खिशीचे पापड करताना खिशी व्यवस्थित घेणं खूप गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण पीठ जर व्यवस्थित वाफवून घेतलं तर पापड अजिबात तुटत नाही आणि छान तयार होतात, फुलतात पण छान. या पाप पिठामध्ये मी पापड खार वगैरे काही वापरला नाही तरीसुद्धा हे पापड खूप छान तयार होतात, कारण आपण जे तीन दिवस तांदूळ भिजवून वापरतो त्यामुळे तांदूळाचे जे पापड तयार होतात ते नरम तयार होतात.
अगदी सॉफ्ट तयार होतात, खाल्ल्यानंतर खुसखुशीत लागतात आपल्याला, त्यामुळे नक्की बनवून बघा. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं होतं. त्यानंतर मी काढून घेतलं लाटण्याचं आणि परत यावर झाकण ठेवलं आणि तीन चार मिनटं याला व्यवस्थित वाफ देऊन घ्यायची. मी हे पापड तीन प्रकारे लाटून दाखवले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, मस्त अशी वाफ निघली आहे. परत एकदा मिक्स करून घेतलं, कारण पीठ वरच्या बाजूनी कच्चं आणि खालून वाफवलेलं असं व्हायला नको म्हणून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. पीठ वाफलं आहे की नाही हे बघण्यासाठी मी इथं हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं होतं आणि बघा याची गोळी तयार होत आहे, हाताला चिटकत नाही. याचा अर्थ हे पीठ वाफलं आहे असं समजायचं आणि काढून घ्यायचं. मी इथे एक जाड बॅ कॅरी बॅग घेतली कट करून आणि त्याला डिंकाचं पाणी लावलं आहे. हे बघा, असं थोडासा डिंक घेतला, पाण्यामध्ये भिजत घातला तीन चार तासासाठी आणि त्यामध्ये पाणी घातलं अर्धी वाटी आणि त्यानंतर त्यामध्ये एक एक थेंबभर तेल घालायचं. अशा प्रकारे पाणी आपण जेव्हा पापड करताना वापरतो त्यावेळेस आपल्या पापडांना कशाही वास लागत नाही. त्यानंतर वाफून घेतलेल्या पिठाला मी मॅशरने व्यवस्थित मॅश करून घेत आहे, कारण हे पीठ खूप गरम असतं आणि याला गरम गरमच मळायचं असतं, त्यामुळे मी असं मॅशर घेतलं आणि त्याने व्यवस्थित मॅश करून घेतलं आहे. एखाद्या वाटी किंवा डब्याला तुम्ही डिंक पाण्याचा हात लावून सुद्धा अशा प्रकारे हे पीठ वा मॅश करून घेऊ शकता. त्यानंतर मी मॅशरचा आणि चमच्याला लागलेलं पीठ काढून घेतलं आणि याचा व्यवस्थित गोळा एकसारखा हाताने करून घेतलं. पीठ गरम असल्यामुळं हाताला कडक लागतं, खूप चटका लागतो, त्यामुळं अशा प्रकारे मी कॅरी बॅगनी हे पीठ व्यवस्थित करून घेत आहे. थोडंसं डिंकाच्या पाण्याचा हात लावला आणि एकसारखं करून घेतलं. हे बघा, छान आता एकजीव झालं होतं हे पीठ. आपल्या खिशीची पापडासाठी जी खिशी आहे ती तयार झाली आहे. आपण आता पापड तयार करून घेऊया. मस्त असं सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे. याचे असे आपल्याला जेवढे पापड करायचे आहेत तेवढ्या आकाराचा मी याचा एक गोळा काढून घेतला साईडला आणि उरलेलं पीठ व्यवस्थित झाकून ठेवायचं, कारण गरम असतानाच हे पीठ लाटायचं असतं. एवढे पापड लाटून झाल्यानंतर परत राहिलेल्या पिठाची अशाच प्रकारची खिशी घ्यायची आणि परत पापड तयार करायचे. मी अशा प्रकारे तीन चार पापडांच्या जे उंडे आहेत ते तयार करून घेतले आणि उरलेलं झाकून ठेवलं आहे पीठ. मी तुम्हाला आता पापड तयार करून दाखवते. आधी पापडाचं मशीन घेतलं आणि दुधाची कॅरी बॅग घेतली आहे, ट्रान्सपरंट कॅरी बॅग घ्यायची, थोडं सॉफ्ट प्लास्टिक असलेली पिशवी घ्यायची, त्याला कट करून घेतले, त्याला डिंक पाण्याचा हात लावला आणि वरून परत एक दुसरे कॅरी बॅगला पण तसं डिंक पाण्याचा हात लावला.
तयार केलेल्या तांदूळाच्या पिठाचा गोळा यावर ठेवला आणि हलकसे दोन वेळेस प्रेस करून घ्यायचं. मस्त असा सारखा पापड तयार होतो हा. आपण जे पापड लाटतो त्यापेक्षा हे पापड थोडे जाडसर असतात, त्यामुळे मी अशा प्रकारे पापड तयार करून घेतल्यानंतर परत एकदा लाटण्या फिरवून घेते, म्हणजे पापड छान पातळ तयार होतात. तयार केलेल्या डिंकाचं पाणी मी या ताटाला लावून घेतलं आणि एक पापडचा उंडा ठेवून लाटून घेत आहे. अशा प्रकारे लाटणं जे असतात ते पापडाचे असतात स्पेशल, त्याने लाटणं आणि हे पापड सहज लाटता येतात आणि मस्त असा बघा पापड तयार झालेला आहे. आमच्या गावाकडे अशाच प्रकारे पापड तयार करायची पद्धत आहे आणि छान गोल असा मस्त पापड तयार झालेला आहे. मी काढून घेत आहे. ताट वर धरायचं एका हाताने आणि दुसऱ्या हाताने सावकाश पापड काढायचा आणि काढून घेतलेला पापड मी इथं सुपावर टाकला आधी. त्यानंतर अशा प्रकारे पापड तयार करून घेतले आणि गॅलरीमध्ये उन्हामध्ये साडी अंथरून घेतली होती, त्या साडीवर हे पापड उन्हामध्ये सुकवून घेतले. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही हे पापड दिवसभर फॅनच्या हवेत सुद्धा सुकू सुकवू शकता आणि एक दिवस मात्र याला ऊन दाखवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मी तिसऱ्या प्रकारचं पद्धत दाखवत आहे. तर दोन कॅरी बॅग घेतल्या, थोडंसं डिंकाचं पाणी लावलं आणि अशा प्रकारे प्लेट घेतली. प्लेटने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हा अर्धा एक पापड असाच प्लेटने तयार होऊन जातो. आणि त्यानंतर परत याला लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे पापड पटकन तयार होतो आणि चिटकत पण नाही. हे बघा, मस्त असे पापड तयार करून घेतले. सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. तयार केलेले पापड मी उन्हात सुकवून घेतले. हे बघा, सर्व पापड तयार करून झाले होते. मी ही जवळपास अर्धा किलो तांदळाचे पापड तयार करून घेतले आणि उन्हात वाळवून घेतले. दोन दिवस व्यवस्थित उन्हात वाळवल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवत आहे खारोडी, तिळाची कुरडई, तांदळाचे पापड, गहू तांदळाचे पापड आणि साध्या रेग्युलर कुरडया. या सर्व रेसिपी चॅनलवर अपलोड केल्या आहेत, एकदा नक्की विजिट करा. त्यानंतर तेल गरम करून घेतलं मी आणि आता तुम्हाला पापड तळून दाखवते. तेल गरम झालं होतं, त्यामध्ये मी पापड घातला आणि मस्त असा कढईभर फुलणारा हा पापड तयार झालेला आहे. हे बघा, पापड तळून झाला होता. अशाच प्रकारे मी अजून एक पा पापड तुम्हाला तळून दाखवते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.